पाणी थेंब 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 थेंब, पाणी थेंब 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 थेंब.
अहो, पाणी तर आहे, पण झाडं गेली कुठे?
अरे, म्हणूनच तर बोलतो, वाचवा.
झाडे एक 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 एक, झाडे एक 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 एक.
माझ्या जागेवर खूप झाडे आहेत, पण तिकडे मला एक घर बांधायचं आहे. आता मी काय करू?
अरे, झाडे कापून टाक.
मला फर्निचर बनवायचंय, मी आता काय करू?
अरे, झाडे आहेत ना, कापून टाक.
मला मोठे मोठे टावर बनायचं आहे, पण माझ्या जमिनीत मोठे मोठे झाड आहे, मी काय करू?
अरे, विचार काय करतो, झाडे कापून टाक.
तर आज आपल्या इथे झाडं, जी झाडं आपल्याला छाया देतात, माळ देतात, का आपण त्यांच्या प्राणाची आहुती देतो? जरा तरी विचार करा. जी झाडं आपल्याला एवढी जगण्याची उमेद देतात त्यांना आपण वाचवलं पाहिजे.
झाड हरवली, कोणी ती तोडली.
झाडे हरवली, कोणी ती तोडली.
अरे, झाडे हरवली, कोणी ती तोडली.
झाडे हरवली, कोणी ती तोडली.
कॅमेरामॅन रोहन हेगडे सोबत मी जुही भोईर आणि हा आकाश जाधव. आपण आलेला आहात Zinghat News Channel, powered by
chip chip घोडते.
तर आता आपल्या या कार्यक्रमात आलेला आहे समाज सुधारिका पाटील ताई.
पाटील ताई अजून आलेल्या नाहीयेत, पण लवकरच ते आपल्या बरोबर येणार आहेत. त्याचबरोबर आलेले आहेत नगरसेविका झेंडूताई फुलझडे आणि त्याचबरोबर आलेले आहेत आपले डोंबिवलीचे कलाकार भाऊ कदम, राम भाऊ कदम.
जिसमें 10 कदम.
ओहे राम भाऊ कदम.
तर आता आपण आपल्या या कार्यक्रमाला
सुरुवात करूया, सुरुवात करूया.
विरोध आहे माझा या कार्यक्रमाला, निषेध आहे. कळतंय तुम्हाला? विरोध. मी आल्याशिवाय कसा काय तुम्ही कार्यक्रम चालू केला?
अहो, आलात का तुम्ही? चला मग बसूया.
अरे, बसूया का? कार्यक्रम आहे इथं, बसताय काय? बसा मागं.
हे बघा, तुमच्या पारंपरिक जोक तुमच्याकडे ठेवा आणि मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं.
चालू कर. तर भाऊ कदम, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो की झाडे गेली कुठे? बोला. झाडे तुम्ही थांबा, तुम्ही नका, तुम्ही बोला.
मग माझं म्हणणं- अरे मला बोलू
झाडे गेली कुठे? गेली कुठे झाडे? बोला बोला बोला.
अहो, झाडे आम्ही तोडून टाकली. अहो, काय करणार, आम्हाला घर बांधायचं होतं.